गेल्या 42 वर्षांच्या लढ्यानंतर अखेर कोल्हापूरसह 6 जिल्ह्यांसाठी सर्किट बेंचचे स्वप्न सत्यात उतरत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्या रविवार कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन होणार आहे. कोल्हापूर सर्किट बेंचच्या उद्घाटनासाठी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे कोल्हापूर विमानतळावर आगमन झाले. एक मान्यवरांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे कोल्हापूर विमानतळावर जाऊन स्वागत केले.